मी पुन्हा येईन. देवेंद्र फडणवीसांचे हे तीन शब्द 5 वर्षांपेक्षा जास्त काळ राज्याच्या राजकारणात गाजतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा भाजपाचा प्रचार हा फडणवीसांच्या नेतृत्वाखाली झाला होता आणि सत्तेत परतल्यावर पुन्हा आपणच मुख्यमंत्री होऊ असा विश्वास त्यांनी या तीन शब्दातून सतत व्यक्त केला होता. पण प्रत्यक्ष निकालानंतर 2019 मध्ये युतीची फाटाफूट झाली आणि त्यानंतर मी पुन्हा येईन हे शब्द फडणवीसांची खिल्ली उडवण्यासाठीच वापरले जाऊ लागले. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल तुमच्या समोर आहे. विदर्भ जिथून अनेक भाजपा नेते मोठे झाले, पण महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याचं भाग्य मात्र कोणाला लाभलं तर ते म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. 2013 साली त्यांना महाराष्ट्र भाजपचं प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा मागे वळून कधी पाहिलं नाही. त्यांनी 2014 साली महाराष्ट्रात भाजपला सत्ता मिळवून दिली आणि त्यांच्या रूपात 2014 मध्ये भाजपला महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री मिळाला आणि आता 5 डिसेंबर 2024 ला त्यांनी तिसऱ्यांदा भाजपचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. शांत, संयमी अशी प्रतिमा असणारा हा नेता, पण जेव्हा वेळ आली तेव्हा कसलीही पर्वा न करता साम दाम दंडभेद अशा सर्व नीतींचा वापर करून त्यांनी मीच खरा चाणक्य असल्याचं दाखवून दिलं. फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण कसं बदललं यावर सगळ्यांची वेगवेगळी मतं असू शकतात, पण एक गोष्ट जी विरोधक सुद्धा मान्य करतात ती म्हणजे फडणवीसांची राजकीय मुत्सद्देगिरी, जी खुद्द आजवर चाणक्य म्हणवल्या गेलेल्या शरद पवारांवर सुद्धा भारी पडली. फडणवीसांची आजपर्यंतची राजकीय कारकीर्द आपण थोडक्यात पाहणार आहोत या व्हिडिओतनं. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय से हाय टू स्काय. मुळात ब्राह्मण, त्यात भर म्हणून त्यांच्यावर संघाचे संस्कार. आजवर महाराष्ट्राचं राजकारण मराठा नेत्यांच्या वर्चस्वाखाली राहिलं होतं. यामुळे 2014 साली मुख्यमंत्री म्हणून कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा आगामी प्रवास नक्कीच सोपा नसणार होता. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात यशवंतराव चव्हाण, sharadpawar, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील यांसारखे महत्वाचे काँग्रेसचे नेते झाले. या नेत्यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेली कामगिरी राज्याच्या विकासात महत्वाची आणि ऐतिहासिक आहेच आणि आता फडणवीस या पंक्तीत येऊन बसलेत असं म्हणावं लागेल. 2014 ते 2019 या काळात फडणवीसांपुढे अनेक आव्हानं होती. राजीनामा देण्याची वेळ यावी एवढं प्रेशर सुद्धा बनवलं गेलं होतं. फडणवीस सुद्धा 5 वर्षांचा काळ पूर्ण करू शकणार नाहीत अशी त्यांच्या विरोधकांना खात्री होती, पण सगळ्यांचं भाकीत खोटं ठरलं आणि त्यांनी 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करून दाखवला सुद्धा. आणि त्यामुळे काँग्रेसच्या वसंतराव नाईक यांच्यानंतर मुख्यमंत्री पदाचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे devendra fadnavis हे राज्याचे दुसरे मुख्यमंत्री ठरले. ही गोष्ट 3 वेळा मुख्यमंत्रीपद मिळालेल्या शरद पवारांना सुद्धा जमली नव्हती आणि इथेच कुठेतरी पहिल्यांदा फडणवीस आणि sharadpawar यांची तुलना केली जाऊ लागली.
मेट्रो, जलयुक्त शिवार आणि समृद्धी महामार्ग हे महत्वाकांक्षी उपक्रम त्यांनी हाती घेतले. शेतकरी कर्जमाफी ही या काळातील त्यांची मोठी कामगिरी ठरली. त्यानंतर 2019 ची विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली तसतसं फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार अशा चर्चा देखील रंगू लागल्या. मी पुन्हा येईन असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी सुद्धा दाखवला होता. त्यांच्याच नेतृत्वात पुन्हा निवडणुका झाल्या आणि परत एकदा अभूतपूर्व यश महायुतीला मिळालं. भाजप आणि सेनेच्या युतीला लोकांनी बहुमताने निवडून दिलं होतं आणि आता फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार असं चित्र होतं. पण मुख्यमंत्री पदावरून शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर सरकार स्थापन करायचं ठरवलं आणि त्यामुळे सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपा विरोधात बसला आणि फडणवीस विधानसभेत विरोधी पक्षनेते झाले. यावेळी मी पुन्हा येईन वरून अनेकांनी त्यांची टिंगल सुद्धा केली होती. विरोधी पक्षनेते पदाची धुरा फडणवीसांनी खांद्यावर घेतली. अगदी पहिल्या दिवसापासून त्यांनी सरकारला धारेवर धरायला सुरुवातही केली होती. सर्वच पक्षातल्या नेत्यांबरोबर त्यांचे चांगले संबंध होते, त्यामुळे सरकार बनवणाऱ्या महाविकास आघाडीतल्या अंतर्गत बाबी त्यांच्यापर्यंत पोहोचत होत्या. सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक मुद्द्यावरून मतभेद होते. याच लूप फॉल्सचा फायदा त्यांनी राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीच्या वेळी उचलला. त्यानंतर 2022 मध्ये शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि 40 आमदारांसह ते फडणवीसांच्या तंबूत दाखल झाले. महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवायचं भाजपा श्रेष्ठींनी ठरवलं. तेव्हा सरकार बाहेर राहून काम करण्याची फडणवीसांची इच्छा होती, पण पक्ष आदेशाला सन्मान देत त्यांनी शिंदेंच्या हाताखाली उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. शिंदे फडणवीसांचा संसार चालू होऊन काही महिने होताच ajitpawar यांनी देखील आपल्या समर्थक आमदारांसोबत फडणवीसांच्या टीममध्ये दाखल होण्याचा निर्णय घेतला. या दोन्ही नेत्यांमध्ये योग्य तो समन्वय ठेवण्याची जबाबदारी फडणवीसांनी समर्थपणे पेलली. थोडक्यात मागच्या 5 वर्षात devendra fadnavis यांचा प्रवास पाहिला तर लक्षात येणारी गोष्ट म्हणजे फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते आणि उपमुख्यमंत्री सुद्धा राहिलेत. असा आगळा वेगळा राजकीय प्रवास करणारे कदाचित ते पहिलेच राजकीय नेते ठरले असावेत. खरं तर मागची 5 वर्ष जनमत फडणवीसांच्या विरोधात असल्याचं बोललं गेलं. मराठा आरक्षणाचा विषय असो की राज्यात वाढलेले अत्याचार, गोळीबार, कायदा आणि सुव्यवस्था असो, या सगळ्या घटनाक्रमावरनं फडणवीसांना टार्गेट करण्यात आलं. पण फडणवीसांनी या सगळ्या गोष्टींवर मात करत मी पुन्हा येईन हे सिद्ध करून दाखवलं. 2022 मध्ये अजित पवारांच्या एंट्रीमुळे एक प्रकारे शिंदेच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली होती. दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला महाराष्ट्रात सुरुवात झाली होती. जरांगे यांच्या समर्थकांकडून पुन्हा पुन्हा फडणवीसांना टार्गेट केलं जात होतं. फडणवीसांनी हे आंदोलन हाताळताना जी राजकीय प्रगल्भता दाखवली ती खरंच कौतुकास्पद आहे. या आंदोलनामुळे निवडणुकीत नुकसान होऊ शकतं याचा त्यांना अंदाजही होता आणि झालं तसंच. 2024च्या लोकसभेचा निकाल भाजपासाठी महाराष्ट्रात धक्कादायक होता.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला फक्त 9 जागा मिळाल्या. याउलट महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं. यावेळी फडणवीसांनी राज्यातल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा द्यायचं धाडस दाखवलं, पण पक्ष नेतृत्वानं हा राजीनामा स्वीकारला नाही. लोकसभेच्या धक्क्याने फडणवीस सावध झाले होते. काही महिन्यांवरच विधानसभेच्या निवडणुका आहेत हे त्यांना माहीत होतं. त्यांनी पडद्यामागे बैठकांचा सपाटा चालू केला आणि ओबीसी समाजाच्या मतांची मोळ बांधली. लोकसभेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपच्या प्रचारात फारसा उत्साह दाखवला नव्हता, पण विधानसभेसाठी फडणवीसांनी सरसंघचालकांची भेट घेतली आणि संघ पुन्हा एकदा सज्ज झाला. त्याचबरोबर हिंदू मतांचे विभाजन होऊ नये यासाठी त्यांनी आक्रमक पवित्रा देखील घेतलेला विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. छोट्या छोट्या जातींच्या मतांची मोळ, लाडकी बहीण सारखी योजना आणि हिंदू एकतेचं नरेटिव्ह त्यांनी सेट केलं. त्यामुळेच विधानसभेला निवडणुकीत भाजपला अभूतपूर्व यश मिळालं. भाजपला सर्वाधिक 132 जागा मिळाल्या आणि महाराष्ट्रात भाजपने आणि कुठल्याही एका पक्षाने जिंकलेल्या या सगळ्यात जास्त जागा आहेत. विधानसभेचे हे आकडे ना कोणत्या एक्झिट पोलने प्रेडिक्ट केले होते ना कुठल्या राजकीय पक्षाचा हा अंदाज होता. पण फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत हा कदाचित महाराष्ट्राचा जनादेश होता. आणि आता पुढे काय? फडणवीसांचं काम असंच सुरू राहिलं आणि त्यांच्या कामात असंच सातत्य राहिलं तर आणखी काही वर्षांनी देशाचे पंतप्रधान होण्याइतकी क्षमता त्यांच्यामध्ये आहे हे नक्की. सध्या राष्ट्रीय स्तरावर भाजपचा चेहरा म्हटलं की नरेंद्र मोदी, अमित शहा ही नावं पुढे येतात. त्यांच्या पाठोपाठ नाव घेतलं जातं ते म्हणजे योगी आदित्यनाथ, जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, आणि हेमंत बिस्वा शर्मा जे आसामचे मुख्यमंत्री आहेत. आता यामध्ये पाहिलं तर अमित शहांनी आतापर्यंत कुठल्याही राज्याचे मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं नाही, पण त्यांनी नेहमीच पडद्यामागे राहत महत्वाची भूमिका पार पाडली आहे. नरेंद्र मोदी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा त्यांना गुजरातच्या मुख्यमंत्री पदाचा अनुभव होता, त्यामुळे त्यांच्या उत्तम प्रशासनाला बघूनच लोकांनी मतदान केल्याचं बोललं गेलं. हेच फडणवीस यांच्या बाबतीत देखील लागू होऊ शकतं. मग या तुर्तात ते देवेंद्र फडणवीसांनी पुढची 5 वर्ष महाराष्ट्राचा कार्यभार सक्षमपणे सांभाळला तर मोदींनंतर पंतप्रधान पदाचे प्रबळ दावेदार म्हणून ते पुढे येऊ शकतात. त्यात फडणवीस हे संघाच्या जवळचे मानले जातात, त्यामुळे संघाचा सुद्धा फडणवीसांच्या उमेदवारीला विरोध असण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसून फडणवीसांनी पंतप्रधान पदासाठीचा आपण प्रबळ दावेदार आहोत हे सिद्ध केलंय. थोडक्यात देवेंद्र फडणवीसांचं काम असंच सुरू राहिलं तर लवकरच देशाच्या पंतप्रधान पदावर महाराष्ट्राचा मराठी माणूस पाहायला मिळेल याची शक्यता खूप जास्त आहे. फडणवीसांची पुढची राजकीय वाटचाल कशी असेल याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि से हाय टू स्कायच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.